बाळासाहेबांनी भुजबळांना मोठं केलं तरी सुद्धा त्यांची साथ सोडली अशी टीका शरद पवारांनी केली आहे. तर शिवसेना फोडण्याचं पुण्यकर्म शरद पवारांचं असं प्रत्युत्तर भुजबळांनी दिलंय.
त्यांनी निर्णय घेतला की दुसऱ्या पक्षामध्ये जायचं. त्यांनी हा निर्णय घेतला, पण त्यांची स्थिती ही वाईट होती. वाईट होती याचा अर्थ त्यांनी ज्या पद्धतीनं बाळासाहेब ठाकरे यांची टिंगल केली त्याच्याबद्दलची प्रतिक्रिया शिवसैनिकांच्यामध्ये अतिशय गंभीर होती आणि त्यामुळं कदाचित त्यांच्याकडून धडा शिकवला जाईल ही चिंता छगन भुजबळांच्या मनामध्ये होती.
ती शिवसेना आमच्या सहित 18-20 आमदारांना शिवसेनेतून बाहेर काढण्याचं आणि शिवसेना फोडण्याचं पुण्यकर्म जे आहे ते पवारसाहेबांनीच केलं. ह्या लोकांना घेऊन शिवसेना सोडण्यासाठी प्रवृत्त जे आहे चांगलं काम त्यांच्या दृष्टीने असेल तर ते पवारसाहेबांनीच केलं होतं काय. आणि ते जर केलं नसतं तर कदाचित ही जी काय आहे फुटाफूट झालीच नसते ना. मी एकटा तर काय सोडू शकत नव्हतो ना शिवसेना. मला काही जरी वाटलं तर मी कसं सोडणार.